नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षय हा घरामधून बाहेर येताच आता हसू लागतो आणि तेवढ्यात सीमा तिथे येते आणि आता माहीला बघते. तेवढ्यात आता अक्षय हसत बाहेर आल्याचे बघता सीमा अक्षयकडे येत म्हणते की अरे अक्षय, काय झालं? आणि पटकन आता अक्षयच्या जवळ येऊन सीमा म्हणते की अक्षय, फायनली आपली रमा घरी आली, त्यामुळे तुला आनंद होतोय ना? अक्षय म्हणतो हो, खरंच आपली रमा आता घरी आली. अक्षय म्हणतो की अगदी टिपिकल रमा स्टाईलमध्ये ती माझ्यावरती ओरडली बरं का आई, आणि मला आता खात्री पटली. तेव्हा आता सीमासुद्धा खूप खुश झालेली असते आणि हसतच म्हणते की अक्षय, आता पटली का तुला खात्री? त्यानंतर आता सीमा ही अक्षयला म्हणते की अरे अक्षय, रमा जर परत आली ना तर मी एक नवस केला होता, त्यासाठी तू आणि रमा देवदर्शनाला जाशील का? तेव्हा आता हसतच अक्षय खुश होतो आणि म्हणतो की उद्याच जाऊया. आणि अक्षयसुद्धा खूप खुश होतो आणि सीमा आता मान हलवते. त्यानंतर आता अक्षयकडे बघत पटकन सीमा ही देवबाप्पाला हात जोडत म्हणते की देवा, माझ्या अक्षयचा आनंद पुन्हा आता हिरावून घेऊ नकोस. आणि प्रेमाने सीमा आता अक्षयकडे बघू लागते. इकडे आता बेडरूममध्ये माही ही झोपलेली असते आणि पटकन आता माही उठून उभी राहते आणि आता माही विचार करते की काही जरी झालं ना तरीसुद्धा अक्षयला वाटायला हवं की मीच रमा आहे म्हणून, आणि त्यासाठी काय करायला हवं असा आता माही विचार करू लागते. आणि तेवढ्यात आता अक्षय हा रात्री झोपलेला असताना म्हणजे अक्षय आता बाहेर हॉलमध्ये सोफा सेटवर झोपलेला असतो आणि तेवढ्यात विचार करत करत माही ही तिथे येते आणि पटकन आता अक्षयचा हात आपल्या हातात घेते आणि ते बघून अक्षयला पटकन जाग येते आणि अक्षय म्हणतो की अगं रमा तू? तेवढ्यात आता रमा म्हणते की झोपा झोपा तुम्ही झोपा, आणि फक्त मी तुम्हाला एवढंच सांगायला आले होते की मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. आणि ते ऐकताच अक्षय सुद्धा खूप खुश झालेला असतो आणि प्रेमाने माहीचे ते बोलणे ऐकून आता अक्षय हा माहीकडे बघू लागतो. आणि पुन्हा आता अक्षय खुश होऊन आता माहीकडे बघतो तर माहीने आता अक्षयच्या हातात हात दिलेला असतो आणि माही म्हणते की उठू नका. आणि प्रेमाने आता रमाच्या आठवणीत हरून जात अक्षय तसाच डोळे मिटून झोपतो. तर प्रेमाने आता आनंदून जात माही ही अक्षयकडून पटकन आता निघून तिच्या बेडरूममध्ये पळतच येते आणि म्हणते की मी हे काय केलं आणि अक्षयच्या हातात हात दिला, मला खूप छान वाटलं. त्यानंतर आता प्रेमाने अक्षय हा हॉलमध्ये झोपी गेलेला असतो आणि हळूचच अभय आता पायऱ्या उतरून आवाज न करता अक्षयपासून हळूच आता माहीच्या बेडरूममध्ये जातो आणि दरवाजा बंद करून घेतो. तेव्हा आता अभय तिथे आलेला बघून माही म्हणते की अभिदादा, जे करायचं होतं ना ते मी अक्षयसोबत केलं आणि खरंचच अक्षयचं रमावर किती प्रेम आहे हे मला अक्षयच्या चेहऱ्यावर आता स्पष्ट दिसत होतं. आणि मी सुद्धा अक्षयला प्रेमाची कबुली देताच अक्षयसुद्धा प्रेमाने माझ्याकडे बघत होता आणि अक्षयचं रमावरती एवढं अफाट प्रेम हे मी आजच बघितलं आणि त्याच्या चेहऱ्यावरती तो सगळा आनंद ओसंडून वाहत होता असे आता माही ही आभ्याला सांगते. आणि खुश होऊन आभ्या म्हणतो की आमच्या अक्षयचं प्रेम होतंच जगावेगळं आणि खरंच तो रमावरती खूप प्रेम करत होता. त्यानंतर आभ्या म्हणतो की पण ते जाऊ दे, जेव्हा तू त्याच्या हातात हात दिला त्यावेळेस त्याची रिॲक्शन कशी होती? तेव्हा आता रमा म्हणते की रिॲक्शन कशी होती म्हणजे अक्षय खूप खुश झाला होता. आणि आता माई म्हणते की जेव्हा मी त्याच्या हातात हात दिला ना खरंच तो खूप खुश होता. तर आभ्या आता प्रेमाने माहीकडे बघत हसू लागतो आणि म्हणतो की खरंच माही तू आता अगदी रमासारखी इनोसंट दिसायला लागली बरं का. ते ऐकून आता माहीसुद्धा पुन्हा खुश होते. दुसऱ्या दिवशी आता सकाळी सीमा ही हॉलमध्ये बसलेली असते आणि तेवढ्यात अक्षय त्याच्या आवरून आता सीमाकडे येतो आणि आता अक्षय आता सीमाला म्हणतो की आई निघतो बरं का मी. तेवढ्यात आता सीमा म्हणते की अरे अक्षय काही नाश्ता वगैरे केलाय का, थांब मी तुला नाश्ता आणून देते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही आई मला भूक नाही आहे. आणि रमाचं आवरलंय का, रमा कुठे आहे? तेवढ्यात पाठीमागून रमासुद्धा तिची आवरून तिथे आलेली असते. सीमा म्हणते की ते काय रमासुद्धा आली. आणि तेवढ्यात आता अक्षय रमाकडे बघतो आणि म्हणतो की अरे वा आज तर खूप सुंदर दिसतेस. तर रमा खूप खुश होते. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की तुझ्या चेहऱ्यावरती या साडीमुळे फ्रेशनेसपणा आलाय आणि तुझ्यावरती ही साडीसुद्धा खूप खुलून दिसायला लागली. तेव्हा आता हसतच माही म्हणते की thank you. आणि ते ऐकून आता अक्षय पुन्हा अवाक होतो आणि अक्षय विचार करतो की रमा मला thank you म्हटली आणि चक्क. तेव्हा आता पुन्हा सीमा म्हणते की अरे लाजली लाजली अक्षय बघ. अक्षय आता विचारात पडतो. पुन्हा आता सीमा ते ओळखते, सीमाच्या त्या लक्षात येतं. पटकन हसतच सीमा म्हणते की अरे अक्षय बघ ना किती लाजते ती. तर माही म्हणते की काहीही बोलतात ताई. आणि पुन्हा आता रमासारखी ॲक्टिंग केल्यानंतर अक्षय विचार करतो की अरे मी कसला विचार करतोय, ही रमाच आहे. आणि त्यानंतर आता सीमा देखील अक्षयला म्हणते की अक्षय तू कसला विचार करतोयस रे. हसतच सीमा म्हणते की अरे तुम्हा दोघांना देवीच्या दर्शनाला निघायचंय ना, मग जा ना लवकर. तेव्हा आता हसतच अक्षय आता रमाकडे बघतो आणि रमाला म्हणतो चल. आणि दोघेही आता देवीच्या दर्शनासाठी जाऊ लागतात. आणि त्यानंतर आता रमा आणि अक्षय दोघेही प्रेमाने मंदिरात आलेले असतात आणि दोघेही आता देवी आईसमोर हात जोडून उठून उभे राहतात. तेव्हा आता अक्षय देवी आईकडे प्रार्थना करतो की देवी आई माझी या रमा मला आता परत मिळाली, दुसरं आता मला काहीच नको. तर इकडे आता माई ही देवीसमोर हात जोडून प्रार्थना करते की देवी आई यांची रमा यांना पुन्हा लवकर परत मिळू दे. आणि प्रेमाने अशी प्रार्थना करून अक्षय आता प्रेमाने माहीकडे बघू लागतो. तर माहीसुद्धा डोळे झाकून हात जोडून देवी आईसमोर प्रार्थना करत असते आणि ते बघून अक्षय आता खूप खुश होतो.
त्यानंतर आता प्रेमाने अक्षय हा रमाकडे बघत आता दोघेही आता मंदिरातून थोडेसे बाजूला येतात. तर तेवढ्यात आता गुरुजी तिथे येतात आणि अक्षयला आणि रमाला प्रसाद देऊ लागतात. अक्षयला प्रसाद देताच आता माही तिचा उजवा नाही तर डावा हात पुढे करते. तेव्हा ते अक्षयच्या लक्षात येऊन अक्षय आता माहीला म्हणतो की रमा अगं उजवा हात. तेव्हा आता पुन्हा आता रमा म्हणते की काय आहे ना, मला माझा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा आता काही आठवत नाही एवढं. आणि पटकन आता रमा ही उजवा हात पुढे करते. गुरुजी आता रमाला प्रसाद देतात. पटकन माही आता तो प्रसाद खाऊन टाकते आणि पुन्हा म्हणते की मला अजून द्या ना. तेव्हा पुन्हा अक्षय आता अवाक होऊन माहीकडे बघू लागतो आणि लगेचच अक्षय म्हणतो की अगं माही असं का? तर पटकन गुरुजी आता रमाला अजून प्रसाद देतात. तेव्हा आता माही म्हणते की त्याचं काय आहे ना, माझे रिफ्लेक्शन माझा ॲक्सिडेंट झाल्यानंतर थोडेसे मला जास्तच हे व्हायला लागले. तर आता रमाने म्हणजे माहीने पुन्हा इंग्लिश शब्द बोलल्यामुळे आता अक्षयवरला अजूनच संशय वाढतो. अक्षय विचार करतो आणि म्हणतो की रमा एवढे इंग्लिश शब्द तुला कसे परफेक्ट जमायला लागलेत? तेव्हा आता माई म्हणते की अहो मी दवाखान्यामध्ये होते ना तेव्हा मला तिथे माझ्या कानावरती असे शब्द पडायचे आणि मला काही व्यवस्थित आठवतही नव्हतं. म्हणजे मला काही वेळेस आठवतं आणि काही वेळेस आठवतही नाही. अक्षय आता रमाकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता अक्षयच्या हातावरती तो साखरेचा पेढा ठेवलेला असतो आणि अक्षय आता माहीला म्हणतो की हा साखरेचा पेढा मी. तर आता माही म्हणते की हो खा ना तुम्ही, खा पेढा. तर आता अक्षय पुन्हा आता अवाक होऊन माहीकडे बघू लागतो, कारण आता अक्षयला शुगर असते हे माहीला म्हणजे रमाला माहीत नाही का, असा विचार आता अक्षयच्या डोक्यात येतो आणि तरीसुद्धा अक्षय तो साखरेचा पेढा खातो. रमा म्हणते खा खा तुम्ही आणि चला, आणि रमा पुढे निघून जाते. तर अक्षय आता रमाकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता अक्षय हा माहीकडे बघतो आणि म्हणतो की रमाने मला साखरेचा पेढा का खाऊ दिला आणि इव्हन मला शुगर आहे हे देखील रमाला माहीत नाही काय, आणि एक चमचा जरी मी साखर खायचा प्रयत्न केला ना मला किती त्रास होतो हे रमाला चांगलंच माहिती आहे, असे अक्षय विचार करू लागतो. आणि आता अक्षय हा संशयाच्या नजरेने माहीकडे बघू लागतो. आणि रमाचं आणि आपलं ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेस आपण आता साखरेच्या आता बर्फीसुद्धा खाऊ नये म्हणून मुद्दाम रामाने त्या खिशामध्ये बाजूला काढून ठेवल्या होत्या आणि शुगर free वाड्या दिल्या होत्या, हे देखील आता अक्षयला आठवतं. पण आता इकडे मंदिरात अक्षय आता समोर बघू लागताच आता अक्षयला चक्कर येऊ लागते.
कारण आता अक्षयची शुगर वाढलेली असते आणि आता अक्षयला खरोखर त्रास होऊ लागलेला असतो. दोघेही म्हणजे माही आणि अक्षय आता पायऱ्या उतरू लागतात. माही म्हणते की दर्शन खूप छान झालं बरं का, पण आता अक्षयला चक्कर येऊन अक्षयचे डोळे फिरत अक्षयला गरगरू लागते. तेवढ्यात माही ते बघून आता अक्षयला म्हणते की काय होतंय? अक्षय म्हणतो की मला जरा चक्कर येते आणि गरगरायला होतं. तेव्हा आता अक्षयचा तोल जाऊ लागताच प्रेमाने माही आता अक्षयला धरते आणि तेवढ्यात आता माही ही अक्षयचा हात धरते आणि अक्षयला आता कारमध्ये बसवत म्हणते की तुम्ही बसा. तेवढ्यात आता कारचा दरवाजा उघडताच अक्षय आता माहीला म्हणतो की अगं रमा, तू काय करतेस? तेव्हा आता रमा म्हणते की तुम्हाला तर हॉस्पिटलमध्ये न्यायला हवं. मग अक्षय म्हणतो की पण गाडी कोण चालवेल रमा? तेवढ्यात आता रमा म्हणते की किल्ली द्या इकडे. तेव्हा आता अक्षय अवाक झालेला असतो आणि आता रमा म्हणते की मी तुम्हाला म्हणते ना चावी इकडे द्या, तर पटकन अक्षय ती चावी आता रमाच्या हातात देतो. पटकन आता दरवाजा बंद करत आता रमा ही ड्रायव्हर सीटमध्ये आता स्टिअरिंगवर येऊन बसते आणि सीट बेल्ट लावू लागते. अक्षय घाबरलेला असतो. अक्षय म्हणतो की अगं रमा, तू काय करतेस? ती मोठी खरीखुडी गाडी आहे आणि माझा तू जीव घेतेस की काय? आता सीट बेल्ट लावत आता माही म्हणते की तुम्ही काय बोलताय, मी कशाला तुमचा जीव घेईल? आणि सीट बेल्ट लावताच आता माही म्हणते की अहो, तुमचा जीव वाचवायला आपण हॉस्पिटलमध्ये जातोय. आणि पटकन आता एकदम व्यवस्थित आता रमाने तो सीट बेल्ट लावल्याचे बघताच अक्षय तर आता अवाकच झालेला असतो आणि अक्षय रमाकडे बघत म्हणतो की रमा, अगं तू तर सीट बेल्टसुद्धा व्यवस्थित लावलाय. आणि पटकन आता गिअर बदलत गाडी चालू करून माही ही एकदम भन्नाट अशी कार चालवू लागते. तेवढ्यात ते सगळं बघून अक्षय तर अवाक झालेला असतो. आणि आता माही ही कार चालवत असताना थोडेसे बरेच अंतर आता पुढे गेल्यानंतर अक्षय आता माहीकडे बघतो आणि म्हणतो की रमा, तू गाडी चालवायला कधी शिकली? ती ऐकून आता माहीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि इकडे अक्षय विचार करतो की ही एवढी परफेक्ट कशी गाडी चालवतेस आणि ही माझी रमाच आहे ना की दुसरी कोणीतरी आहे, असा आता अक्षयच्या मनात विचार आलेला असतो. आणि आता इकडे अक्षयचे डोळे झाकू लागतात तर एका हाताने माही आता अक्षयची मान पकडते आणि दुसऱ्या एकाच हाताने स्टेअरिंगवर आता कंट्रोल करत माही ही खूप स्पीडने गाडी चालवत असते. आणि माहीची खूप प्रॅक्टिस असल्यामुळे आता अक्षय ते सगळं बघतो आणि माही म्हणजे रमा एकदम परफेक्ट कार चालवत असल्याचे आता अक्षयच्या समोर आलेले असतं. त्यानंतर आता माही ही अक्षयला घरी येते आणि आता अक्षयला शुगरचा त्रास झाल्यामुळे अक्षय हा सोफ्यावरती झोपलेला असतो आणि सगळेजण आता अक्षयच्या भोवती गोळा होऊन खूप घाबरलेले असतात. पटकन आता सीमा ही माहीला तिच्याकडे बाजूला बोलावते आणि म्हणते की तू अक्षयला काही खाऊ पिऊ घातलेस का? तेव्हा आता माही म्हणते की मी कशाला खायला घालू, आम्ही देवळात गेलो होतो ना, तिथे गुरुजींनी आम्हाला पेढा दिला तेव्हा त्याने साखरेचा पेढा खाल्ला. ते ऐकून आता सीमाला धक्का बसतो.
सीमा म्हणते की अगं अक्षयला शुगर आहे आणि तो साखरेचा पेढा त्याने खाल्ला, त्यामुळे त्याला त्रास होतोय आणि सकाळी त्याने काही खाल्लंही नव्हतं, डायरेक्ट त्याने साखरेचा पेढा खाल्ला म्हणून त्याला जास्त त्रास झाला आहे. तेव्हा आता सीमा म्हणते की पण जाऊ दे माही, यामध्ये तुझी काहीच चूक नाही. ते ऐकून आता माई म्हणते की अगं क्यूट आंटी, तुझ्या मुलाला माहीत नाही का त्याला डायबिटीस आहे, मग त्याने कशाला खायचा तो साखरेचा पेढा? तेव्हा आता माही म्हणते की त्याला नको का स्वतःची काळजी, मग त्याने कशाला साखरेचं काही खायचं, नाही खायला पाहिजे ना त्याने साखरेचं काही, असे आता माही ही सीमाला बोलते. तेव्हा आता माही म्हणते की त्याने घरातून खाऊन बाहेर पडायला हवं, त्याच्यामुळे माझी किती धावपळ झाली क्यूट आंटी, तुला माहिती आहे का, असे आता माही फटाफट आता सीमाला बोलत असते. आणि त्यानंतर आता माही म्हणते की तुला माहिती आहे का क्यूट आंटी, त्याच्यामुळे माझे किती हाल झाले, मला त्याला कार चालवत हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. ते ऐकून तर आता सगळेजण अवाकच झालेले असतात. सीमा मोठे डोळे करून माहीकडे बघू लागते आणि तेवढ्यात सीमा म्हणते काय तू गाडी चालवलीस? तर आता रमा म्हणते हो. तेवढ्यात आता शशिकांत उठून माई समोर येत म्हणतो की म्हणजे गाडी तू चालवलीस अक्षयला घेऊन? तर आता माई म्हणते हो, आणि तेही 100च्या स्पीडनी. ते ऐकून आता शशिकांतचे केस उडालेले असतात, तर सीमा खूप घाबरलेली असते. त्यानंतर आता माई म्हणते की तुम्ही असे का बघता माझ्याकडे, काय झालं? तेवढ्यात आता सीमा म्हणते की अगं माही, तुला म्हणजे रमाला गाडी चालवता येत नाही. ते ऐकून आ करत रमाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि माही आता विचार करते, कारमध्ये अक्षयने आपल्याला म्हटले होते रमा तू गाडी चालवायला कधी शिकली, पण त्यावेळेस आपण फारसं लक्ष दिलं नाही आणि अक्षय असं का म्हणाला हे आत्ता माहीला आठवलेलं असतं. आणि त्यानंतर घाबरतच आता शशिकांत म्हणतो की अक्षय जेव्हा शुद्धीवर येईल ना तेव्हा आता तो पहिलाच प्रश्न विचारणार आहे रमा कशी गाडी चालवते. त्यानंतर आता घाबरतच माई म्हणते की यामध्ये माई काही चूक नाही बरं का, कारण रमाला गाडी चालवता येत नाही हे तुम्ही तर मला सांगितलेलंच नव्हतं. त्यानंतर आता इकडे अक्षय हा हळूहळू शुद्धीवर येऊ लागतो. पटकन आता सीमा ही माईला खुणवते आणि अक्षयकडे जायला सांगते. आणि आता अक्षय शुद्धीवर येताच आब्या हा अक्षय शेजारी बसतो आणि अक्षयला पिण्यासाठी पाणी देतो. त्यानंतर आता अक्षय रामाला बोलावत म्हणतो की रमा कुठे आहे? आणि रमा पटकन अक्षय शेजारी येते. तर अक्षय आता रमाला त्याच्या शेजारी घेऊन म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का रमाने आज गाडी चालवली. तेव्हा आता सगळेजण एकदम नॉर्मल असतात. तर आता अभ्या म्हणतो की चालवली तर त्यात काय. आई आजीकडे बघत अक्षय म्हणतो की अगं रमाने गाडी चालवली. आई आजी म्हणते की त्यात काय झालं रे, आजकालच्या बायका विमानसुद्धा चालवतात. जान्हवी आणि सगळेजण आता खुश होऊन अगदी नॉर्मल हसू लागतात. आई आजी म्हणते बरं ते जाऊ दे अक्षय, तू बरा आहेस ना? अक्षय म्हणतो की माझं सोड ग, पण रमाने गाडी चालवली.
आजी म्हणते की रमाला सायकल येते तेव्हा आता गाडी चालवणं काय अवघड आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की सायकलमध्ये आणि गाडीमध्ये खूप फरक आहे आजी. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की अरे सोपं आहे, रमा कायम गाडी चालवताना तू तुझ्या शेजारी बसायची नाही, म्हणजे तुझं बघू बघू रमाला गाडीतलं सगळं माहीत झालं असणार आणि तेच रिफ्लेक्शन तिने वापरलं असणार गाडी चालवण्यामध्ये. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की एक्झॅक्टली हाच वर्ड तिने वापरला होता, रिफ्लेक्शन. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे बघू बघू प्रॅक्टिस होऊ होऊ तिच्या तेच अंगवळणी पडून गेलंय. आनंद म्हणतो की एक्झॅक्टली बरोबर. जेव्हा आता आपण एखादी गोष्ट बघतो आणि ती गोष्ट बघून आपल्या मनात त्याची प्रतिकृती येते आणि अगदी आपण तसंच करून आपल्याला ती गोष्ट पटकन जमते, असे आता अभ्या अक्षयला सांगू लागतो. त्यानंतर आनंद म्हणतो की अरे मी सुद्धा सुरुवातीला पेंटिंग काढताना ना ब्रश माझ्या गुरुचाच शिकलो. ब्रश कसा चालवायचा, पेंटिंगवरून कसा फिरवायचा, माझ्या गुरुकडे मी बारकाईने बघत होतो आणि तीच सवय मला लागली आणि मी चालवला. त्यानंतर पुन्हा अक्षय म्हणतो की अरे ब्रशमध्ये आणि गाडी चालवण्यामध्ये खूप फरक आहे रे. तेवढ्यात आता आभ्या पुन्हा अक्षयला समजावू लागतो. अक्षय म्हणतो की बरं मग रमाला बघून जर गाडी आली तर मग तिने असे डचकून डचकून गाडी चालवायला हवी होती ना, ती तर अगदी बिनधास्त धडाकेमध्ये गाडी जमते अशी गाडी चालवत होती. तेवढ्यात हसतच जान्हवी म्हणते की म्हणजे तू रमाला काही कमी समजतोस का रे अक्षय? रमा ना एकदम सुपर वुमन आहे, सुपर वुमन. आणि त्यानंतर आता विचार करत अक्षय म्हणतो की ज्यावेळेस गुरुजींनी आम्हाला पेढा दिला त्यावेळेस हिने मला पटकन पेढा खा अशीही म्हणाली आणि गाडीसुद्धा एकदम एक्सलंट चालवली. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मला वाटतं नक्की हिच्या मेंदूमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तर आता आई आजी ही गालातल्या गालात हसू लागते. आणि तेवढ्यात आता माही म्हणते की मी बोलू का? तर आता अक्षय म्हणतो हो बोल ना प्लीज. सीमा मोठे डोळे करत माहीकडे बघते आणि म्हणते नको बोलू. तर माही म्हणते की नाही नाही बोलतेच मी. आणि त्यानंतर आता माही म्हणते की तुम्हाला जो प्रश्न पडलाय ना तोच प्रश्न मला पडलाय की मी गाडी कशी का चालवली ती. अक्षय म्हणतो की बरोबर. त्यानंतर आता ग्लासच्या पाण्याकडे बघत आभ्या आता माहीला खुणावू लागतो. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की पाण्यात पडल्यावरती नाही का आपण कसे हात मारून पोहायला शिकतो, अगदी तसंच माझं झालं. त्यानंतर आता रमा म्हणते की ज्यावेळेस तुम्हाला चक्कर यायला लागली ना त्यानंतर मला काही सुचलंच नाही, फक्त माझ्यासाठी तुमचा जीवच महत्त्वाचा होता आणि त्याच गडबडीत मी गाडी चालवायला बसले, असे आता रमा अक्षयला बोलत असते. तर अक्षय रमाकडे बघत असतो. आणि मग आली मला गाडी चालवताना. तर अक्षय म्हणतो कशी? तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही करताना गाडी चालवताना तसंच मी केलं आणि मला आली. तेव्हा हसतच आई आजी म्हणते की वा रमा वा. ते ऐकून आता सीमा म्हणते की मला ना आता असंच वाटायला लागलंय. आई आजी, रमाना ही आजच्या काळातली सती सावित्री आहे. अहो, ती नवऱ्यासाठी काही करू शकते. आई आजी खुश होऊन आता म्हणते की बरोबर आहे आणि हसू लागते. आई म्हणते बरोबर आहे, तुमची मला काळजी वाटत होती आणि म्हणूनच देवी आईने मला शक्ती दिली आणि म्हणून मी गाडी चालवली, असे आता माही ही अक्षयला सांगते. आणि त्यानंतर आता विचार करत अक्षय म्हणतो बरं चला आता, I am proud of you Rama, आणि बरं झालं तुला गाडी चालवायला आता आली आणि तू गाडी शिकली तेव्हा आता गाडी चालवायचं माझं टेन्शन गेलं, असे म्हणत सगळेजण आता हसू लागतात. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी माहीला भेटायला आता मुकादमाच्या घरी नील आलेला असतो आणि गार्डनमध्ये आता नील हा माहीला त्याच्या इकडे बोलवतो. तेव्हा आता सकाळीच माही ही आता नीलकडे येते आणि नीलकडे येताच आता नीलला बघून प्रेमाने माही ही नीलला मिठी मारते. तर तेवढ्यात आता अक्षय उठून आता बाहेर येतो. हॉलमध्ये येतात जान्हवीला अक्षय विचारतो रमा कुठे आहे? तेव्हा आता जान्हवी म्हणते माहीत नाही, पण आत्ताच ती बाहेर गेली. तर गार्डनमध्ये प्रेमाने माहीने नीलला मिठी मारलेली असते. तर अक्षय आता गार्डनकडे येऊ लागतो. तेव्हा आता सीमा ही पटकन माहीला हाक मारते, तर माही आता डचकते. तर आता नील हा मुकादमाच्या घरासमोर आलेला असतो. तर अक्षय आता नीलला बघणार का? आणि दुसऱ्यांदा अक्षय आता नीलला बघतात. अक्षयला संशय येऊन रमा ही माही नसल्याचे सत्य आता अक्षय समोर कसे येते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.